नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर ही भाकर आहे टोगोची टाकायची. 5:30 वाजत आली संध्याकाळची आणि आता ही टोगोला भाकर टाकायची. ह्या राधिकाबाई वेल्या सकाळी आणि कारवड दिली. ही पांढरी गाय. दादा किती वाजता वेली रे गाय? किती वाजता वेली? सकाळी 10 वाजता वेली. हे बघ बघा, तरी मागं टाकली होती त्याला भाकर आणखी मी. त्याला वाटतंय भाकरच खाते काय की कुणी माझी. तर आता ही गाय धुवायची, तुम्हाला वासरू दाखवते गरम पाण्यानं. आणि हे शेळ्या आज गहू आणि सोयाबीन म्हणजे खाली टाकली नाही, चांगलंच होतं ती ह्याच्यातच टाकली, शोधून खाता असताना. आता आज पाणी भरल्यामुळे पाणी सांडलं इथं. बकेट आणायले हो. बर बर बर, संपलंयच पाणी मधलं बकेटातलं. हाताला येईना. एकच मिनिट. कशा महाराणीवरी जाऊन चालल्यात बघा, उभारल्यात वर. कारवड दिली या, बारीकच दिली, पहिला रो आहे ते ना. हं हे काय उभाच्या उभा आहे.
आणलं ना बकेट.
हो, पाणी न्यायचंय
आणतो बकेट ह्याच्यात पाणी आणतो.
त्यांनी म्हणलं तुम्हाला पाणी न्यायचं. लक्ष्मणाप्पाच्या गोरेवणी झालं. हो, पाणी न्यायचं का म्हणलं? बरोबर. हां या बाहेर, मी करते काय करायचं ते. तुम्हाला बोलाय आल्यात म्हणून. हो नाही येऊ देत. बंद करून ओतून घेऊ का?
तापू दे जरा.
बरं बरं.
मी आलं तर काढतो ते.
हो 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 हो, तुम्ही आलेसच काढा. हे बघा इथं शिगडी आहे.
कुठं?
तर इथं पाणी ठेवलंय.
ते पाहिलं आहे का?
ही शिगडी आहे, म्हणजे शिगड कोंबड्याचा भात ही शिजविण्यासाठी कोंबडी आणली, ही आणलेली आहे, शिगडी आणलेली आहे.
मग कसं तिकडून जमल्या तिकडून करून नाही तर म्हणले ना अलीकडून तर म्हणली की बाई.
हे बघा, ही वासरू आहे. दादाने हिचं नाव अंबिका ठेवले. ही पिल्लू आहे त्या पांढऱ्या गाईचं. हे बघा, एकदम सुंदर पिल्लू झाले.
हो ना, इकडून होत नाही इकडून बी आपण पहिले अशा बसून काढून केलेल्या ते आता मग ते दगडाच्या
असं छान मोकळं सोडलं की पळायला इकडं तिकडं. दादाने थोड्या वेळ मोकळं पण सोडलं होतं. ह्याच्यातले आता ही 7 कोंबड्या आणि एक कोंबडा, आज एक कोंबडी आणि एक कोंबडा जाणार आहे. मग ही 6च कोंबड्या राहतात. या 2-4 दिवसात ती बी कटून जाते. म्हणजे आपण ती मधले जे छोटे पिल्ले आहेत, छोटे नाही आता ते मोठे झाले समजा, ती आपण आता पुन्हा इकडं बाहेर सोडू शकू. ही काय करायली सोबत जर बाहेर सोडली आहे ती ह्यांच्या, तर ही चोच मारायला लागली, म्हणून आपण त्यांना ह्याच्यासोबत सोडलेलं नाही. टाका की करून कशाला लेकराला अजून. हां, कवा बी काप करायचंच आहे ना तुम्हाला, देव देव.
आणि पुन्हा शुक्रवारी
बरं बरं, चांगलं झालं की आसराचा शुक्रवार म्हणले. हो, आता तापलंच असेल की. बरं झालं टाका करून उगच उगच.
हा लगेच कवर ठेवायचं उगाच. कुठं वाजले वासरू मधून का?
ही काय इथं आहे हो का?
हा इकडून छान आहे की.
हो का, हाय का ना, किती देखणं झालं या.
हा किती देखणं झालंय ग बाई. ऐकायला गाईसारखं हरणासारखं टिकापुडी पांढरी राधाबाई.
हरनावनी हरनावनी दिसायले. हो, बसलं नाही, बसलं नाही.
हा ना.
अंबिका आहे ता, अंबिका नाव ठेवलं या.
हो ना, आम्ही का आता
ती माय राधिका आणि तिची लेक अंबिका.
हो की, बघ किती निर्मळ निर्मळ हाय लेकरू आपला हे असतंय.
हो, तान्या लेकरावनी.
हा
आपलं तरी लेकरू इतकं स्वच्छ नसतंय, हरनावनी दिसायलंय की.
मग तेच म्हणाले ना. हा की छान वाटायला हरणा, त्याला तेल आणून फोन तेल लावायचं नाळाला.
हो हो, हाय की इथं तेल.
हा तेल सोडायचं म्हणजे नाळ हे होतंय.
हो,
थोडं गरम पाणी ना,
गरम पाण्याने धुव म्हणलं जरा गाईला.
गायला धुवायचं, गायला धुवायचं सकाळ अख्खे दिवस पुन्हा मग नाही करायचं.
चांगलं झालं का गरम?
थोडं नळावर गरजच आहे
हो ना.
जरा.
तिथं बांधावी दादा.
त्याला बांध तसं धरून ग. तू धरलीच मला मदत होते
अरे बांध रे दादा, दोघाला पण येते हाता पुन्हा.
कुठं बांधू?
त्या तिथं तिथं समोर.
त्या आपण विहिरी तिथं बांधायची.
हो.
हे.
थंडी वाटते, प्यायलाच पाणी आहे.
हा कुठं बांधायचं फुल. बघा दूध देत आहे ना.
पाट पाट बी धुतली.
हा, पाटीवर पाणी टाकलं होतं, पण बापून म्हणले नाहीत गार पाणी न ग काही असं म्हणले नाही तर लावते दरवाजा.
दररोज
लगेच ह्या पिल्लेली बाहेर यायचं असते.
पुढून तोंड धरावंच लागतं ना, एकानं
तू धर ना दार.
जवळ खाली.
चुळीत राहतं मग. धरू का? काय सोमकले पोळत नाही. काय खो
लई कर
कळतच नाही ह्याला.
शेपटानं ही करते. पुढच्या बाजूला पाणी टाका, माग चोळा.
गरज नाही.
शेपटानं मारी. बरं वाटलं जरा शेकले.
घाण झाले ना आणखी मागून.
या ती स्वच्छ मागायची भाऊ भाऊ जिथं घाण झाली ती.
जात नाही रे, लाथ हाणली.
पलीकडून जावं जरा. बकेट जवळ घ्यायचं का? आली आली जवळ.
मागून जरा पाय मागं ठेवायचे बुवा लांब, हात पुडी मारायची, शिपायचं.
हो.
मारा.